कणकवली तालुक्यातील कळसुली लिंगेश्वर नगर येथील शशांक पारधिये यांच्या किराणा दुकान आणि भाताच्या गिरणीचे माकडांकडून मोठं नुकसान केलं जात होतं. कळसुली गावात माकडांची वाढती संख्या आणि माकडांपासून शेतकऱ्यांना शेती सोडण्याची वेळ आली होती. याबाबत कणकवली वनविभागाला माकडांचा बंदोबस्त करण्याची मागणी पारधिये यांनी केली. याच पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक तीस जुलै रोजी सकाळी कळसुली लिंगेश्वर नगर येथे वनविभागाच्या वतीने वनक्षेत्रपाल कणकवली सुहास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजरा लावून माकड पकड मोहीम राबविण्यात आली. या माकड पकड मोहिमेत तीन माकडे पकडण्यात वनविभागाला यश आले. या माकड पकड मोहिमेदरम्यान तीन माकडे पकडण्यात आली असल्याने किराणा दुकानाचे मालक शशांक पारधिये यांनी वनविभागाचे आभार मानले.
श शशांक पारधिये, अ, कळसुली अ, या ठिकाणी आमचं दुकान आहे, अ, किराणा मालाचं राईस मिल आहे आणि रेशन दुकान आहे. एक मागच्या सहा महिन्यापासून आम्हाला माकडांचा त्रास होत होता. तर शिंदे साहेब कणकवली व वन विभागाचे अधिकारी अ, यांना आम्ही संपर्क साधला. त्यानुसार त्यांनी आज ही टीम पाठवली आहे. अ, सध्यापर्यंत आम्हाला एक तीन वानरांना पकडायला आम्ही सध्या पकडलेलं आहे, कारवाई केलेली आहे. अ, शिंदे साहेबांनी तात्काळ प्रतिसाद दिला, त्या त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. अ, पुढील अ, असं जर त्रास चालू राहिला तर वन विभाग कणकवली यांच्याकडून अशीच अ, प प्रतिसाद आम्हाला मिळेल अ, अशी त्यांना विनंती करतो मी. सध्या हा जो वानरांचा कळप आहे त्यांनी या ठिकाणी आमचं बरेच नुकसान केलेलं आहे. अ, मागे जे काय तुम्ही कौलं तुम्हाला जे अ, छपराची कौलं आहेत ती त्यांनी तो तोडून टाकलेली आहेत. परत आमच्या राईस मिलचं जे काय वायरिंगचं नुकसान आहे, पाईप असतात राईस मिलचे, ते त्यांनी नासधूस केलेली आहे. जो काय कुंडा असतो तो पण त्यांनी तो कुंड्याचा जो अ, पोती भरलेली आहे ती पण त्याची नासधूस अ, वानरांनी केलेली आहे.
या माकड पकड मोहिमेदरम्यान कळसुली गावचे सरपंच सचिन पारधिये यांच्यासह ग्रामसेवक प्रशांत वर्दम यांनी भेट दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रुजाय फर्नांडिस, पुंडलिक चव्हाण, सिद्धेश पारदिये, विठ्ठल आर्डेकर, टोनी फर्नांडिस, वनपाल डिगवळे सर्जेराव पाटील, वनरक्षक कळसुली सिद्धार्थ शिंदे, वनरक्षक डिघवळे प्रतिराज शिंदे, सह आर आर टी जलद कृती दलाचे मयूर राणे, रिद्धेश तेली, विठ्ठल बिडिये, निलेश मोर्ये आदींसह कळसुली ग्रामस्थ शेतकरी उपस्थित होते. या कळसुली येथील माकड पकड मोहिमेतील तिन्ही माकडांना नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले असल्याची माहिती वनक्षेत्रपाल कणकवली सुहास पाटील यांनी दिली. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.